बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये सध्या कॅप्टन्सीच्या शर्यतीने घरातील वातावरण चांगलेच तापले आहे. या शर्यतीत आता मैत्री आणि नात्यांमध्ये उभी फूट पडताना दिसत आहे. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार कॅप्टन्सी उमेदवारीसाठी रंगलेल्या एका टास्कमध्ये रुचिता जामदारला तिच्याच मैत्रिणींनी मोठा धक्का दिला आहे. कॅप्टन्सी टास्कसाठी घरात तीन तीन स्पर्धकांच्या जोड्या किंवा त्रिकूट तयार करण्यात आले होते. यामध्ये सागर कारंडे, रोशन भजनकर आणि अनुश्री माने यांचे एक त्रिकूट होते, तर दुसऱ्या बाजूला रुचिता जामदार, आयुष संजीव आणि Tanvi Kolte होते. या खेळात शेणाचे दार आणि मेणाचे दार असे दोन पर्याय होते. अनपेक्षितपणे रुचिताच्या जवळच्या मैत्रिणी अनुश्री आणि राधा यांनी तिच्या विरोधात भूमिका घेत तिला थेट शेणाच्या घरात पाठवले. मैत्रिणींनी दिलेल्या या धक्क्यामुळे रुचिता प्रचंड संतापली. आता यापुढे या माझ्या मैत्रिणी नाहीत असे तिने जाहीर केले. स्वतः शेणाच्या घरात गेल्यानंतर रुचिताने या परिस्थितीचा बदला घेत Tanvi कोलतेला देखील कॅप्टन्सीच्या स्पर्धेतून बाहेर काढले. मला यापुढे कोणालाच सपोर्ट करायचा नाहीये असे म्हणत रुचिताने तन्वीचा पत्ता कट केला, ज्यामुळे तन्वीला कॅप्टन्सीच्या स्पर्धेतून बाहेर पडावे लागले आहे.
मी रुचिताला शेणाच्या घरामध्ये टाकेल.
ती कुणाचंच ऐकून घेण्याच्या तयारीत नसतेस.
मला वाटलं होतं की टोळी माझा साथ देईल आणि जे की नाही दिलं. मला टोळीमधून या क्षणाला तरी अजून दुसऱ्या कोणालाही सपोर्ट करायचं नाही. मी या रेसमधून तन्वीला बाहेर काढते.